लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उद्या मुख्यमंत्री बनणार आहे, यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत आणि मोठ्या उत्साहात प्रत्येक महिलाही आज आम्ही विधान भवनमध्ये पण खूप जल्लोष केला आणि आताही इथे आम्ही ऑफिस समोर जल्लोष करतोय, कारण हा आनंद एवढा आमचा आहे की लाडक्या भावाला आम्हाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं आणि ते उद्या आम्ही बघणार.
आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या कार्यकर्त्यांना आनंद मनात आणि गगनात मावत नाहीये, कारण गेली 5 वर्ष सत्तेमध्ये सर्वात जास्त आमदार असूनही देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र झालं होतं त्याला आज उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आज विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्रजींची निवड झाल्यामुळे उद्या त्यांचा शपथविधी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आनंदी आहे. आज जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या याच्यामध्ये एक नंबरला नेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला विकासामध्ये अव्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे.